अर्जामध्ये दिवस गेले, ते खाली झालं, तर तू आराम कुठं करायला पाहिजे? तुझ्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये करायला पाहिजे.
अण्णासाहेब आंधळे. तो आम्ही आळंदीत आल्यानंतर आम्हाला सुनीताताई आंधळे यांच्या घरात बिल्डिंगमध्ये कोंडून ठेवण्यात आले.
सुनीता आंधळे हे प्रकरण तर सर्वांनाच माहीत झालेलं आहे, पण या प्रकरणाने आता एक वेगळं वळण घेतलं आहे आणि मुख्य म्हणजे यामधील काही गोष्टी लपवल्या गेल्या आहेत. त्या गोष्टी तुम्हाला माहीत होणं अत्यंत गरजेचं आहे आणि हेच लपवलेलं सत्य आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर स्वतःला राष्ट्रीय कीर्तनकार म्हणून घेणारी सुनीता आंधळे आणि तिचा पती अभिमन्यू आंधळे याच्याबद्दल अतिशय धक्कादायक आणि खळबळजनक माहिती समोर आली आहे. त्यामुळे फक्त आळंदीच नाही तर संपूर्ण राज्यभरामध्ये खळबळ उडाली आहे. नेमकं काय घडलं आहे हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आळंदी येथील श्री संत भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्थेतील एकोणीस वर्षीय युवतीवर एकोणीस वर्षीय विद्यार्थिनीवरती स्वतःला महाराज म्हणून घेणारी सुनीता आंधळे आणि अभिमन्यू आंधळे, अण्णासाहेब आंधळे आणि यांच्यासोबत इतर दोन सहकाऱ्यांनी अमानुष अत्याचार करत पीडित विद्यार्थिनीला रूममध्ये डांबून ठेवले आहे. रूममध्ये डांबून ठेवल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्यामुळे आळंदीसह संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे.